हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट अशी शेपूची सुकी भाजी कशी करायची ते दाखवणार आहे बघा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर शेपूची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक जोडी shepu छान अशी स्वच्छ नीट करून घेतली आहे. त्यासोबत बघा अशा बारीक आकारात कट करून घेतली आहे. आता आपल्याला ही shepu स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. कधीही कुठलीही पालेभाजी करताना बघा ती भाजी छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामुळं काय होतं, आपली जी पालेभाजी असते त्याला माती वगैरे चिटकलेली असते बघा, त्यामुळं कधीही पालेभाजी करताना दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथं बघू शकताय मी shepu छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासोबतच आपल्याला इथं आठ ते दहा हिरव्या मिरच्या, त्यासोबत तीन चार लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरमधून छान बारीक फिरवून घेतलेल्या आहेत बघा. इथं मिरचीचं वाटण अगदी ओबडधोबड करून घ्यायचं. त्यासोबतच इथं मी अर्धी वाटी मसूरची डाळ छान पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजवून घेतलेली आहे. इथं मी मसूरची डाळ घेतली आहे, तुम्ही याऐवजी दुसरी कुठलीही डाळ घेऊ शकता किंवा डाळ नाही घेतली तरीही चालेल, हे ऑप्शनल आहे. तर आता शेपूची सुकी भाजी बनवण्यासाठी बघा इथं गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेणार आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा मी एक चमचा मोहरी आणि त्यासोबतच एक चमचा जिरे टाकून घेणार आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये मी थोडासा कढीपत्तासुद्धा टाकून घेणार आहे बघा. कढीपत्ता टाकल्यामुळे आपल्या भाजीला मस्त असा सुगंध येतो बघा. त्यामुळे इथं मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं देखील टाकलेली आहेत. त्यानंतर यामध्ये मी आपलं हिरव्या मिरचीचं जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण मी यामध्ये टाकून घेणार आहे. आपण इथं हिरवी मिरची कच्ची घेतलेली होती, त्यामुळे हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला मिरची आणि लसणाचं वाटण फ्राय करून घ्यायचं आहे बघा. इथे मी हिरव्या मिरचीचं वाटण वापरलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो पालेभाजी करताना हिरवी मिरचीचं वाटण घालायचं, त्यामुळं भाजी खरंच खूप सुंदर लागते. त्यासोबतच यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये बघा मी आपण स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी मी यामध्ये घालून घेणार आहे. आता आपल्याला याला छान असं अगदी दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी चवीपुरतं मीठ टाकून घेतेय. मीठ टाकल्यानंतर परत एकदा मी याला अगदी एक मिनिटासाठी छान मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर यामध्ये बघा आपण जी भिजवलेली डाळ होती ती डाळ मी यामध्ये घालून घेणार आहे.
ही तर डाळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, म्हणजे तुम्ही मुगाची डाळ घातली तरी चालेल किंवा कुठलीही डाळ नाही घातली तरीसुद्धा भाजी खरंच खूप सुंदर लागते. पण काय होतं, एक जोडी जर समजा भाजी असेल आणि तुमच्या घरात जर माणसं जास्त असेल तर ती भाजी तुम्हाला कमी पडू शकते, त्यामुळे यामध्ये डाळ घालायची. त्यामुळं काय होतं बघा, भाजी खायला सुद्धा सुंदर लागते आणि त्यासोबतच सगळ्यांना घरात पुरते सुद्धा बघा, त्यामुळे इथं डाळ घालायची. त्यानंतर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे. तर इथं मी शेंगदाण्याचं कूट बघा चार ते पाच मोठे चमचे टाकून घेते. आता शेंगदाण्याचं कूट टाकून परत एकदा ह्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मी याला अगदी एक ते दीड मिनिटासाठी छान परतून घेते. त्यानंतर आपलं जे मिक्सरचं भांडं होतं त्या मिक्सरच्या भांड्याला बघा आपण हिरवी मिरचीचं वाटण करताना थोडीशी मिरची वगैरे लागलेली होती, त्यामुळं त्याच भांड्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि तेच पाणी मी या भाजीमध्ये टाकून घेणार आहे बघा. त्यामुळं काय होतं, आपलं जे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं वाटण आहे ते सुद्धा वाया जात नाही, इथं यूज होतं बघा. त्यामुळं त्यातलंच पाणी मी इथं थोडंसं टाकून घेतलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून बघा मी याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. ऑलरेडी आपली डाळ दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजलेली आहे, त्यामुळं अगदी लवकर भाजी तयार होते. त्यामुळं त्यामुळं बघा याला मी छान असं मिक्स करून घेतलंय, व्यवस्थित असं परतून घेतलंय. आता यावरती झाकण ठेवून ही भाजी मी अगदी दोन मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान अशी वाफवून घेणार आहे बघा. तर इथं दोन ते तीन मिनिट झालेत, मी झाकण काढून दाखवते बघा. मस्त भाजीला तेल सुटलेलं आहे आणि मला थोडीशी ओलसर भाजी वाटतीये, त्यामुळे मी यावरती झाकण ठेवून परत एकदा अगदी अर्धा मिनिटासाठी ही भाजी मी परत वाफवून घेणार आहे. तुम्हाला थोडंसं नॉर्मलसं ओलसर भाजी हवी असेल तर तुम्ही या कन्सिस्टन्सीला सुद्धा ही भाजी घेऊ शकता, पण मला थोडीशी ओलसर वाटतीये त्यामुळे मी परत एकदा यावरती झाकण ठेवते आणि अगदी अर्धा मिनिटासाठी भाजी छान वाफवून घेते बघा. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. इथं आपली मस्त गरमागरम शेपूची भाजी तयार झालेली आहे. अगदी घरच्या साहित्यात झाली, जास्त कुठलाही मसाला वगैरे वापरलेला नाही. मस्त हिरव्या मिरचीचं वाटण घालून आपली सुकी शेपूची भाजी तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरी एकदा शेपूची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही शेपूची भाजी तुम्ही मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा नॉर्मली आपल्या चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. पण शक्यतो कुठलीही पालेभाजी खाताना बघा भाकरीसोबत खायला खरंच खूप सुंदर लागते. त्यामुळे इथं मी मस्त गरमागरम शेपूची भाजी आणि त्यासोबतच भाकरीसुद्धा बनवलेली आहे बघा. तर तुम्ही सुद्धा ही शेपूची भाजीची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली ते.